मंडळी, मस्त ही वांगी आहेत, एकदम ताजी ताजी आहेत, मस्त एकदम काट्यावर. तर मी हे बाजारात आणली होती त्या दिवशी. तर ह्याची मी आता भाजी चमचमीत भाजी करून दाखवणार आहे. तर स्वच्छ धुवून वगैरे घेते. आता हे बघा, आपण वांगी कट करून घेणार आहेत. स्वच्छ धुतलेले आहेत वांगी. आणि हे पूर्ण हे काढायचं वरचं, मी तरी काढून टाकते, तुम्हाला काढायचं तर काढा. काटे पण असतात ना, मग आपल्याला भरायला वगैरे पण जरा सोपं जातं. हे असं करून घेते मी सगळी वांगी. हे अर्धा देठ काढायचा आणि हे पूर्ण काढून टाकायचं. ह्याला बघा काटे भरपूर आहेत, काटे एकदम छान आहेत वांगी, एकदम ताजी ताजी. तर मी सगळ्या वांग्यांचं असंच करून घेते, एवढी सगळी वांगी करणार आहे मी. मसाल्यासाठी आपण खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे, थोडंसं सुकं घेतलं तरी चालेल. आणि अद्रक आहे थोडंसं, आणि इथं लसणाच्या पाकळ्या आहेत. लसूण जरा मी जास्तच घेतला आहे, तुम्ही पण घ्याय घ्यायचं असेल तर घेऊ शकता. आणि इथं कोथिंबीरच्या काड्या आहेत, हे बघा जास्त करून तर काड्याच आहेत. आणि इथं मीठ मीठ घालणार आहे मी. हे आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया. आता मी हे वाटलंय, याच्यामध्ये दुसरे मसाले घालणार आहे आता. तर धना पावडर एक चमचा घालते, छोटा चमचा आहे बघा. आता हे जिरा पूड एक चमचा घालायची, छोटा चमचा, हे घरीच केलेली मी जिरा पूड पण. हा गोडा मसाला आहे एक चमचा. हे बघा शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे दोन चमचे, कारण शेंगदाणे पण घालू शकता तुम्ही. आता आपण ह्याच्यात घरचा काळा मसाला घालणार आहे एक चमचा. हे खूपच तिखट आहे बघा, हे मी एक चमचा घालते, आपला पोहे खायचा चमचा आहे. आणि हळद घालणार आहे आणि थोडंसं हिंग घालणार आहे. आता आपण हे वाटून घ्यायचं परत. हे बघा आता हे मस्त वाटण तयार झालेलं आहे. आता हे वांगे असे कट करून घ्यायचे बघा. आणि काय आहे का आतमध्ये बघायचं किडलेलं वगैरे. मोठे असल्यामुळं मी त्याचे आणखीन चिरा मारते जरा. हे बघा असं, आणि पटकन शिजतं पण मग तसे करून घेते मी सगळेच. हे बघा आतनं एकदम चांगले आहेत आणि ताजे असल्यामुळं ना भाजी खूप सुंदर लागते. तर नक्की तुम्ही करून बघा, चमचमीत एकदम वांगं तयार होतं. तर मी स्वच्छ धुवून वगैरे घेते आणि नंतरच चिरायला घेते वांगी करायच्या वेळेस, कारण मी चिरून ठेवत नाही. आता सगळे वांगे चिरून झालेले आहेत बघा, लगेच भाजी टाकणार मी फोडणीला. आणि एकदम छान होतात, मस्त होतं वांगं, एकदम भरलं वांगं, झणझणीत करायचं रस्सा करणार आहे मी जरासा. तर चला बघूया आता. आता याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे मी.
तेल पण थोडंसं जरा जास्त टाकेल, कारण वांग्याच्या भाजीमध्ये छान लागतं बघा तेल. आणि आता ह्याच्यामध्ये काही टाकणार नाही फोडणीमध्ये, थोडंसं मोहरी आणि जिरे, थोडेसे मोहरी टाकणार आणि जिरे टाकायचे. आणि हा जो आता आपण भरलेला मसा वाटलेला मसाला आहे ना, तो ह्याच्यात भरून घेणार पूर्ण व्यवस्थित. खूप सुंदर भाजी होते. लगेच टाकणार मी लगेच फोडणीमध्ये. हे बघा असं भरून घेणार. आणि आपण रस्सा करणार आहे त्याच्यामुळे आतपर्यंत जातं ते सगळ्या ह्याच्यामध्ये. आता मी भरून घेते सगळा मसाला. हे बघा आता हे असं आपण टाकून घ्यायचे वांगे. आता सगळी वांगी टाकून घेतली. ह्याच्यामध्ये कांदा वगैरे नाही घालायचा, कारण वांग शिजत नाही मग कांदा घातला तर. असंच साधं सिंपल खूप टेस्टी होतं वांग एकदम. एक दोन मिनटं आपण त्याला चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. आता मी झाकण ठेवते जरा, लगेच पाणी नाही ओतायचं आणि गरम पाणी ओतायचं आपल्याला. हे बघा खाली अजिबात लागलेलं नाहीये, बघू शकता तुम्ही. ते अर्ध तर असं वाफेवरच शिजतं आणि नंतर आपण पाणी ओतायचं.
खाली खाली बसून खा.
आज क्रिशू आलाय आमच्याकडे.
रणजित आपलं
भाजीमध्ये गरम पाणी ओतायचं आता, जेवढं तुम्हाला हवाय रस्सा तेवढं. क्रिशू आलाय आमचा आणि कसा मस्ती करतोय, कसा मस्ती करतो. हाय करतो, हाय, टाटा कर, टाटा कर, टाटा करतो, करतो करतो, छान करतो. मामाला तर कसं केलं त्याने माहिती का, टाटा बाय करतो, बाय करतो, बाय कर कर. नाही करायचं आज, मूड नाही आहे त्याचा. मस्त उकळते आता. अर्ध झाकण ठेवूया आपण, अर्धच ठेवायचं आणि एक पंधरा मिनटं चांगले बारीक गॅसवर ठेवायची, छान शिजते. आता मी तुम्हाला बाजरीची भाकरी कर करून दाखवते, कारण बाजरीची भाकरी ही यांना खूप आवडते. तर त्याच्यासाठी मी वांग्याच्या भाजीबरोबर बाजरीची भाकरीच करणार आहे. थोडंसं मीठ टाकलं बाजरीच्या भाकरीत, पिठामध्ये टाकायचं किंवा पाण्यात पण टाकलं तरी चालतं, पण आपल्याला काही जास्त करायची नसते ना भाकरी. क्रिशू आमचा मस्ती करतो. आणि चांगली मळून घ्यायची. थंडी चालू झाल्यापासून मी दुसऱ्यांदा दळलं बघा, दोन किलो आधी दळलं होतं, जास्त नाही मी दळून ठेवत, दोन दोन किलोच दळते, कारण संपत नाही मग जास्त पण.
आठवड्यातनं तीन चार वेळेस तर आमच्याकडे भाकरीच असते. चांगली मळून घ्यायची व्यवस्थित. एक एक रिशू तुला भाकरी करायला पीठ. हां हां भाकरी करा. इथं तवा ठेवलेला आहे मी, तवा पण तापलेला आहे. पलटी केली बघा भाकरी. हे बघा कशी मस्त झाली चमचमीत भाजी. हे बघा मंडळी, भाकरी पण आपली तयार झाली मस्त एकदम कडक. हे बघा मंडळी, एकदम चमचमीत वांग्याची भाजी तयार आहे. तर खूपच सुंदर लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर खावा, ज्वारीच्या भाकरीबरोबर खावा किंवा चपातीबरोबर खावा, खूप छान लागते. किंवा भाताबरोबर खाल्लं तरी चालेल, पण खूप मस्त लागते. नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. साधी सिंपल भाजी आहे. आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.